मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये तीन बोकड विक्रीसाठी आहेत पाटील गोट फार्ममध्ये. पहा, सुरुवातीला तीन मधला हा एक बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. हा आहे son of Goldie, top quality Beetal. Quality आपल्यासमोर पाहू शकता मित्रांनो आपण. कानाची लांबी, रुंदी, body structure, full punch face, length, height, bone size सर्व काही एकदम टॉपमध्ये. हा आहे साडेतीन महिन्याचा, कानाची लांबी चौदा इंच, वजन पंचवीस ते तीस किलोपर्यंत. आणि यानंतर हा दुसरा बोकड पहा, ह्याची पण क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉपमध्ये. हा आहे पाच महिन्याचा, वजन चाळीस किलो, कानाची लांबी पंधरा सोळा इंच, टॉप क्वालिटी बीटल. आणि यानंतर हा पहा तिसरा बोकड, याची पण क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉपमध्ये. पाटील गोट फार्मच्या मदर स्टॉकमधील शेळ्यांचे पिल्ला आहेत मित्रांनो हे. हा आहे साडेपाच महिन्याचा, वजन चाळीस किलो, कानाची लांबी सोळा सतरा इंच आहे याच्या. गाव वरपगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.